छान आपली चटणी तयार आहे बघा. सर्वांना नमस्ते. आपण भाजी मंडईमध्ये भाजी आणण्यासाठी गेल्यावर टोमॅटो खरेदी करतो. सकाळ संध्याकाळ जेवण बनवताना टोमॅटोचा वापर करतो. टोमॅटो खाणे हे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. तर चला म्हटलं आज आपण टोमॅटोची अशी व्हायरल अशी छान टोमॅटो चटणी बनवू. त्यासाठी छान असे टोमॅटो आणले आणि यानंतर बघा स्वच्छ धुवून घेतले आणि बरोबर असे अर्धे कापून घेतले आणि पॅनमध्ये तेल टाकलं आणि बघा या पद्धतीने असे तेलामध्ये आपण टोमॅटो ठेवून घेतलेत. असे या पद्धतीने सर्व टोमॅटो ठेवून घेऊ आणि एकदम लाल टोमॅटो आणलेले आहे आपण. तर टोमॅटोची चटणी बनवण्यासाठी लाल टोमॅटोची चटणी खूप छान होते. लालच टोमॅटो आणायचे आणि अशा पद्धतीने कापून घ्यायचे आणि यानंतर बघा असे पॅनमध्ये तेल तेल टाकले आणि या पद्धतीने असे ठेवून घेतले आणि यानंतर बघा आपण एक असं झाकण ठेवून घेणार आहे यावरती. तर थोड्या वेळ असं झाकण ठेव ठेवणार आहे आणि त्याआधी बघा मध्यभागी थोडंसं तुम्हाला तेल दिसत आहे, त्यामध्ये आपण लसूण आत्ताच टाकून घेतलेला आहे आणि बघा या पद्धतीने असं झाकण ठेवून घ्यायचं आणि असं पाच मिनिट आहे ना आपण असं त्याला आहे ना वाफेवरती शिजून देणार आहे. आणि यानंतर बघा आपले टोमॅटो छान असे शिजलेले आहेत आणि बघा लसूण पण छान असा लालसर रंग आलेला आहे. बघा टोमॅटोचे साल बघा आपण थोडंसं धरलं तरी आपोआप असे वरती उचलून आलेले आहेत आणि असे छान टोमॅटो आपले बघा खूप छान टोमॅटो उकडलेले आहेत. थोडंसं झाकण ठेवलं होतं आणि पाच मिनिटात बघा सर्व साली एकदम छान निघाल्या. आणि यानंतर बघा आपण आहे ना लसूण पण छान लालसर झाला आहे त्यामध्येच. आणि या ठिकाणी बघा आपण असं हे घेतलेलं आहे. याच्या मदतीने आपण हे टोमॅटो थोडेसे प्रेस करून घेऊ, त्यामुळे ना सर्व आपल्या टोमॅटोचा आहे ना एकजीव होईल आणि चटणी खूप खमंग लागेल. तर लसूण वगैरे बघा सर्व एकदम बारीक झालेलं आहे, सर्व एकजीव झालेलं आहे, मस्त छान. बघा या ठिकाणी बघू शकता तुम्ही किती छान आपली चटणी तयार आहे. बघा एकदम मस्त झालेली आहे. आणि यानंतर बघा मिरची आपण बारीक कट करून घेतलेली आहे, त्याचबरोबर एक का छोटा कांदा पण कट करून घेतलेला आहे आणि कोथिंबीरसुद्धा आपण याचप्रमाणे एकदम बारीक कट करून घेतलेली आहे. आणि यामध्ये बघा आपण आहे ना आता थोडंसं मीठ टाकून घेऊ आणि यानंतर बघा छान असं हे सर्व आपण सर्व एकजीव असं मिक्स करून घेऊ छानपैकी मस्त. आणि बघा ही चटणी आपण आहे ना पाव, ब्रेड, चपाती, भाताबरोबर या सर्व याच्याबरोबर ही चटणी आपण खाऊ शकतो. हे बघा हे सर्व आपलं मिक्स करून झालं. यानंतर बघा आपण आपल्या आवडीनुसार यामध्ये लिंबूसुद्धा पिळू शकतो. तर मला आवडतंय त्यामुळे मी या ठिकाणी बघा यामध्ये लिंबू पिळून घेत आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की लिंबू पिळा आणि ही चटणी खूप छान होते. तुम्हाला जर ही चटणी आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा.